बातमी आहे जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथून. दोन हजार बावीस सालच्या सुरुवातीला म्हणजेच पाच जानेवारी दोन हजार बावीस रोजी जुन्नर तालुक्याच्या शिरपेचात पुन्हा एकदा मानाचा तुरा रोवला गेला होता. तो म्हणजे नारायणगाव येथील शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रवेशद्वाराचे व या प्रवेशद्वारावर उभारण्यात आलेल्या भव्य शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे उद्घाटन करण्यात आले होते. याशिवाय पुतळ्याला गेल्या पाच ते सहा महिन्यात अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या आहेत. तसेच या शिवपुतळ्याचे अनेक शिवप्रेमींनी व शिवभक्तांनी दर्शन घेत फोटो, व्हिडिओ तसेच सेल्फी देखील काढले आहेत. याच शिवपुतळ्याचे आज दर्शन पुणे जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांनी घेतले. त्यांच्या समवेत जुन्नरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जवळे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे उपस्थित होते. या प्रवेशद्वारावर नारायणगावचे सरपंच योगेश पाटे यांनी पोलीस अधीक्षक डॉक्टर देशमुख यांचे तसेच श्री जवळे, श्री ताटे यांचेही शिवप्रतिमा देऊन स्वागत केले. याप्रसंगी नारायणगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे उपाध्यक्ष किरण वाजगे, सामाजिक कार्यकर्ते ईश्वर पाटे, ग्रामपंचायत सदस्य संतोष पाटे, गणेश पाटे, संतोष दांगट, बाळा वावळ, पप्पू भूमकर, निलेश दळवी, सरपंच महेश शेळके, प्रिया शेळके तसेच राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Aapla Awaj, Narayangaon.